Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कळंब तालुक्यात पावसाचा पुन्हा दणका. कळंब तालुक्यात बुधवारी रात्रीपासून पावसाने जोरदार दणके देणे सुरू केले आहे. बुधवारी रात्री सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे गुरुवारच्या दुपारपर्यंत मुळीच विश्रांती घेतली नाही. तसेच आज सकाळी ऊन पडलेली आहे. यासह तालुकाभरात अनेक शेतामध्ये सोयाबीन व कापूस काढून ताडपत्रीने झाकून ठेवला आहे. या पिकाला वरून संरक्षण असले तरी बुधवारी रात्रीच्या जोरात पावसाने खालच्या बाजूने पार भिजवून टाकले आहे. यामुळे पावसामुळे झालेल्या नुकसानाचे पंचनामे होऊन गेले आहेत. आता या नवीन नुकसानीचे त्वरित पंचनामे करून नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या जोर धरत आहे. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी पवन जाधव, यवतमाळ.